जो ख्वाबों में है वो हकीकत में कहाँ, ख्वाबों में है वो हकीकत में कहाँ, और जो जिंदगी सिखा रही है वो किताबों में कहाँ. काय आहे कुठे आपण असंच करून तसंच असं नाही चालत ना, चालत राहणार. काय? आणि छगन भुजबळच्या आयुष्यात तर सापशिडीचा खेळ ज्यांनी खेळला असेल, काय अचानक शिडी लागते त्या खेळामुळे एकदम वरती जातो आणि पुढे जाता जाता तिथेच सापाचं तोंड असून परत तो खाली येतो. ते साप शिडीचे खेळ गेली अनेक वर्ष माझ्या आयुष्यात सुरू आहे. काय मी नाशिकचा बालक आहे, ते पद कोणी काढून घेऊ शकत नाही.
स्वागत झालं, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. या सगळ्या दरम्यान काय तुमची भावना आहे?
भावना हीच आहे की कारण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्या नाशिकचा मी बालक आहे आणि जरी शिक्षण आणि बाकीचं राजकारण माझं मुंबईत मोठं झालं असलं तरी नाशिक बद्दलचं प्रेम जे आहे जन्मभूमीचं हे असतंच. आणि त्यामुळे जवळजवळ दोन हजार चार पासून नाशिक जिल्हा जिथून निवडून येतो तो विभाग येवला लासलगाव इथे जास्तीत जास्त सुधारणा व्हावी. मुंबई पुण्यामध्ये जे होतं ते आपल्याकडे पण झालं पाहिजे. अनेक वेळा परदेशात जाण्याचा योग आला, आपली पण जे आहे शहरं तशी असली पाहिजे, व्यवस्था तशी असली पाहिजे, यासाठी सातत्यानं मनात विचार होता आणि त्यानुसार काम करत गेलो. आणि आपण पाहिलं की आपल्या नाशिकचे रस्ते, विशेषतः मुंबई नाशिक असेल, नाशिक शिर्डी असेल, नाशिक त्र्यंबकेश्वर, नाशिक पुणे वगैरे, बोट क्लब असेल, एअरपोर्ट असेल, फ्युनिक्युलर ट्रॉली असेल, अनेक गोष्ट ह्या सगळ्या नवीन आपण आपल्या कल्पनेतून केल्या. अनेक गोष्टी कोणी आपल्याला सांगितल्या नाही पण ते आपण केल्या. त्याचं कारण मनामध्ये आपलं सुद्धा शहर इतरांच्या बरोबर पुढे गेलं पाहिजे, त्याच्यामध्ये गोरगरिबांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, बेरोजगारांना न्याय मिळाला पाहिजे आणि उद्योगधंद्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. आणि त्यानुसार आपण पाहतो की या गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये नाशिक शहर आणि जिल्ह्याची प्रगती मोठ्या प्रमाणात झाली. मी अगोदर त्याच वेळेला सांगितलं दोन हजार चार पाच मध्ये की आपल्याला धुरांडी नको आहे, धुरं फेकणारी कारखाने नको आहेत, आपल्याला क्लायमेट आपण सांभाळूया आणि त्याच्यासाठी आपल्याला मेडिकल हब करता येईल, एज्युकेशनल हब करता येईल, टुरिझम परमेश्वराने आपल्याला दिलं जाईल, त्याच्यामध्ये आणखी जे धार्मिक टुरिझम बरोबर लेजर टुरिझम म्हणून बोट क्लब वगैरे करता येईल, लोकांनी यावं.
म्हणून आपण एअरपोर्ट वगैरे तयार करूया आणि सगळ्यांनी याच्यामध्ये जर भाग घेतला, I T वगैरे असेल किंवा शेतीवर आधारित अशा प्रकारच्या कारखान्याला आपण उजाळा देऊया. आणि त्याप्रमाणे आपण करत आलो आणि त्याप्रमाणे त्या गोष्टी आपल्या झाल्या. त्याचा फायदा सुद्धा असा झाला की पूर्वी जे मला माहिती आहे, मी जेव्हा कॉलेज हे काढलं भुजबळ नॉलेज सिटी, त्या प्रोफेसर जे आहेत सिनियर्स किंवा चांगले प्रोफेसर आपण म्हणूया, ते म्हणत नव्हते. ते मला कलकत्ता आणि दिल्लीवरून आम्ही घेऊन आलो, कारण पुण्या मुंबईच्या सुद्धा जे काही मोठी मंडळी असतात अशी उच्च शिक्षित आणि चांगले शिक्षणामध्ये असलेली, त्यांना सुद्धा फॅमिलीला मॉल्स पाहिजे आहेत, मल्टिप्लेक्स पाहिजे आहेत, बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, लेजर टुरिझम पाहिजे आहे, हॉस्पिटल, दवाखाना, शिक्षण त्यांच्या मुलांना चांगलं पाहिजे. काही नसल्यामुळे हा प्रॉब्लेम होता. पण या सगळ्या गोष्टी निर्माण झाल्यानंतर आता कुणीही नाशिकमध्ये यायला तयार आहे. आपले जे बिल्डर्स आहेत त्यांनी सुद्धा अतिशय उत्तम प्रकारच्या इमारती तयार केल्या. तिथे आता लोक एक सेकंड हाऊस म्हणून, ते दुसरं घर म्हणून राहायला लागले, खरेदी करायला लागले. तर या अशी नाशिकची आपली प्रगती झाली आणि त्यामुळे नाशिकच्या लोकांचं प्रेम आहे. त्या प्रेमापोटी असे जेव्हा घटना घडतात तेव्हा काही वेळा दुःख वाटतं, काही वेळा अतिशय आनंद होतो. स्वाभाविक आहे, मनुष्य स्वभाव
गृहस्थ कुंभमेळ्याचे केले जातात.
असंच ना, असंच ना. तर प्रत्येकाला वाटतं की याला हे मिळावं, हा याला वाटतं याला नाही मिळावं, असं असतं, सगळीकडे असतं.
हा, मला
हा आणि कधी कधी असं असतं की हा गेल्याशिवाय मला तरी जागा भेटत नाही, असं असतं ना. ते चालायचं, त्याच्याबद्दल काही राग मानण्याचं कारण नाही आहे. लोकशाहीमध्ये, पक्षामध्ये असे प्रयत्न करायला काहीही दुःख मानायचं कारण नाही आहे. फक्त ते दुरुस्त कसं याच्यासाठी आपण प्रयत्न करायचे असतात. आज ना उद्या न्याय मिळतो आपल्याला. आणि मी मगाशी सांगितलं, जो ख्वाबों में है वो हकीकत में कहा, ख्वाबों में है वो हकीकत में कहा, और जो जिंदगी सिखा रही है वो किताबों में कहा. काय आहे कुठे आपण असंच करून तसंच असं नाही चालत ना, काही होत नाही, तर हे चालत राहणार. आणि छगन भुजबळच्या आयुष्यात तर सापशिडीचा खेळ ज्यांनी खेळला असेल तर अचानक शिडी लागते, त्या खेळामुळे एकदम वरती जातो आणि पुढे जाता जाता तिथेच सापाचं तोंड असून परत तो खाली येतो. ते साप शिडीचे खेळ गेली अनेक वर्ष माझ्या आयुष्यात सुरू आहे. जेव्हापासून मी राजकारणात पडलो तेव्हा नऊ ते दहा वेळा तर मी शपथ घेतली मंत्रिपदाची. त्यामुळे तो मुद्दा नाहीये. सेरिमोनियल जरा एक्झिट व्हायला पाहिजे एवढंच माझं म्हणणं होतं.
साहेब,
काही बच्चू कडू म्हणाले.
पालकमंत्र्याचे बोर्ड लागले, मी सांगितलं हे वादविवाद वाढवण्याचं काही कारण नाही. काय एक नाशिकचा बालक आहे, ते पद कोणी काढून घेऊ शकत नाही, बरोबर आहे. त्यामुळे ते आहेच. आणि बालकाला मातेबद्दल जास्तीत जास्त प्रेम असतं, चांगलं घडावं म्हणून तो प्रयत्न मी करणार आहे. त्यामुळे पालक असलो नसलो काही फरक पडत नाही. ते सगळं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री काय ते ठरवतील. आपली जी काही कामं आहेत ती कामं योग्य ठिकाणी करून घेणं एवढंच महत्वाचं आहे. पालकमंत्री याच्यासाठी असतो ना की चांगला आपला अं, विकास चांगला व्हावा म्हणून ना, तर सूचना करा, ते अंमलात आणायचं काम जे आहे प्रयत्न मी करणार.
नाशिकच्या.